हिसवळ बुद्रुक येथे अतिक्रमणाविरोधात आरटीआय कार्यकर्ते लक्ष्मण बोगीर यांचे आमरण उपोषण. उपोषणाचा तिसरा दिवस, प्रशासनाचे उपोषणाकडे दुर्लक्ष. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. हिसवळ बुद्रुक, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथे ग्रामपंचायतीच्या मोकळ्या जागेवरील अलेज्ड अतिक्रमण तात्काळ हटविण्याच्या मागणीसाठी आरटीआय कार्यकर्ते लक्ष्मण निवृत्ती बोगीर यांनी हिसवळ येथे दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून ज्ञानेश्वर माऊली मंदिर परिसरात बेमुदत उपोषणास सुरुवात केली. उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. उपोषणाचा तिसरा दिवस असूनही प्रशासनाने उपोषण आंदोलनाची कोणतीही दखल न घेतल्याने ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होत आहे. उपोषणाचा तिसरा दिवस असूनही ना ग्रामपंचायत ना पंचायत समितीचे एकही अधिकारी उपोषणस्थळी दाखल झाले नसल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते बोगीर यांनी दिली. तसेच पोलीस बंदोबस्त, सरकारी डॉक्टरांची तपासणी किंवा उपोषणाची नियमित नोंद करण्याची कोणतीही प्रक्रिया न झाल्याने प्रशासन उपोषण संपविण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, अशी शंका उपोषणकर्त्यांनी व्यक्त केली आहे. प्रशासनाचा निष्काळजीपणा. ग्रामपंचायतीकडे तक्रार दाखल होताच स्थानिक पोलीस ठाण्यास बंदोबस्तासाठी कळविणे, सरकारी हॉस्पिटलला डॉक्टर तपासणीसाठी कळविणे ही प्रक्रिया बंधनकारक असतानाही कोणतीही कारवाई न झाल्याचे दिसून आले. यामुळे उपोषणकर्त्याच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो असा आरोप होत असून प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. लक्ष्मण बोगीर यांचे बेमुदत उपोषण सुरूच असून ग्रामस्थांनी प्रशासनाने तातडीने जागेची पाहणी करून अतिक्रमण हटविण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी केली आहे. उपोषण आंदोलनाची दखल न घेणारे अधिकाऱ्यांना बडतर्फ करा, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांची मागणी. एखादा सामाजिक कार्यकर्ता न्याय हक्कासाठी उपोषण आंदोलन करत असेल तर निवेदन दिल्याबरोबर त्या पत्राची दखल घेणे हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. मात्र या ठिकाणी प्रशासनाचा हलगर्जीपणाचा कळस दिसून येत आहे. उपोषण आंदोलनाची दखल न घेणाऱ्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करा असा सूर सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी घेतलेली भेट निष्फळ. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हिसवळ ग्रामपंचायतचे सरपंच शांताराम पवार, सदस्य साहेबराव सोनवणे, श्रावण भालेराव, शांताराम करवर यांनी हिसवळ बुद्रुक येथील ज्ञानेश्वर माऊली मंदिर येथे उपोषणस्थळी उपोषणकर्ते तथा आरटीआय कार्यकर्ते लक्ष्मण निवृत्ती बोगीर यांची भेट घेऊन चर्चा केली. चर्चा दरम्यान ग्रामपंचायत बॉडीने अतिक्रमणकर्ते तथा हिसवळ बुद्रुक ग्रामपंचायतचे संगणक ऑपरेटर सोपान शिरसाट यांना बांधकाम थांबविण्यासाठी पत्र दिल्याचे सांगितले व त्याची प्रत जोडून उपोषणकर्ते बोगीर यांना तसे पत्र देत उपोषण मागे घेण्यास विनंती केली. परंतु बोगीर यांनी सदर अतिक्रमण धारकाला त्याचे एकोणावीसशे छप्पन्न सत्तावन्न व चालू ग्रामपंचायत नमुना नंबर आठ रजिस्टर नुसार त्याची हद्द निश्चित करून शिरसाट यांनी घर नंबर दोनशे चौतीसच्या पाठीमागे ग्रामपंचायतच्या मोकळ्या जागेवर केलेले बांधकाम निष्कासित करण्यावर ठाम असल्यामुळे चर्चा निष्फळ ठरली. जोपर्यंत शिरसाट यांनी केलेले अतिक्रमित बांधकाम निष्कासित होत नाही तोपर्यंत उपोषण थांबणार नाही अशी भूमिका बोगीर यांनी घेतल्यामुळे सरपंच ग्रामपंचायत बॉडीचे प्रयत्न निष्फळ ठरले. परिणामी ग्रामपंचायत बॉडीला माघारी फिरावे लागले. ग्रामपंचायत आणि पंचायत समिती प्रशासनाचा उपोषणकर्त्याच्या जीवाशी खेळ. एकतर लोकशाही मार्गाने संविधानाने दिलेला हक्क आहे. एकंदरीत आरटीआय कार्यकर्ते लक्ष्मण बोगीर यांचा उपोषणाचा तिसरा दिवस असूनही ग्रामपंचायत प्रशासनाने कोणत्याही प्रकारे आरोग्य तपासणीसाठी पथक नाही, कारण उपोषणकर्ते बोगीर यांचे वय पाहता तसेच सध्याची थंडीची लाट पाहता आरोग्याची समस्या उद्भवली तर यात जबाबदार कोण असाही प्रश्न निर्माण होतो. तसेच कोणत्याही प्रकारे पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला नाही, त्यामुळे ग्रामपंचायत व पंचायत समिती प्रशासन हे उदासीन असल्याचे दिसून येते. उपोषणकर्ते लक्ष्मण बोगीर यांच्या जीवाशी प्रशासन खेळ करत असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या जीवितास काही झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी ग्रामपंचायत व पंचायत समिती प्रशासनाची राहील असे युवा ध्येयशी बोलताना बोगीर यांनी सांगितले.
मी श्री लक्ष्मण निवृत्ती बोगीर, हिसवळ बुद्रुक, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मी ग्रामपंचायतच्या ऑपरेटर सोपान शिरसाट यांचे घराच्या पाठीमागे त्याने अतिक्रमण करण्यास सुरुवात केलेली आहे. त्याचे घर नंबर दोनशे चौतीस असून त्याच्या घराच्या मागे मोकळ्या ग्रामपंचायतच्या जागेवर त्याने घरकुल बांधण्यास सुरुवात केलेली आहे. त्याची स्वतःची पडीत जागा असतानाही तो त्याचे पडीत जागा सोडून त्या पाठीमागील ग्रामपंचायतच्या मोकळ्या जागेमध्ये घरकुल बांधकाम करून सदर जागा त्याच्या जुन्या पूर्वीच्या जागेला जोडण्याचा त्याचा निश्चय दिसतो. त्यामुळे सदर अतिक्रमण निष्कासित करण्यात यावे म्हणून मी दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून हिसवळ बुद्रुक येथील ज्ञानेश्वर माऊली मंदिराच्या परिसरात उपोषणास सुरुवात केली असून सदर उपोषण सोपान शिरसाट यांचे अतिक्रमण निष्कासित केल्याशिवाय थांबणार नाही. दरम्यान आज दिनांक अकरा डिसेंबर रोजी सरपंच यांनी उपोष यांनी व बॉडीने उपोषणस्थळी भेट देऊन सोपान शिरसाट यांना नोटीस दिल्याचे कळविले आणि सदर अतिक्रमण बांधकाम थांबविल्याचे त्यांनी अवगत केले, परंतु ते अतिक्रमण थांबवून उपयोग नाही. अतिक्रमणधारक पुन्हा पुन्हा अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे सदर अतिक्रमण निष्कासित करण्यात यावे तरच उपोषण थांबविण्यात येईल, अन्यथा उपोषण सुरूच राहील.